नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बोधगया येथे सुरू असलेल्या महाबोधी मुक्ती आंदोलनात वंचित बहुजन युवा आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर हे येत्या पाच जुलै रोजी सहभागी होणार आहेत. चलो बोधगया. राजेंद्र भाऊ पातोडे, वंचित बहुजन युवा आघाडी प्रदेश महासचिव यांच्या हस्ते ट्रॅव्हल्सला झेंडा दाखवून प्रवासाला सुरुवात.
बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन युवा आघाडीचा वंचित बहुजन युवा आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन युवा आघाडीचा. सध्या बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुजात दादा आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंजलि ताई आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे.
या आंदोलनात सहभागी होण्यासाठी अकोला वंचित बहुजन युवा आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते रवाना झाले असून बोधगया महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यासाठी सुरू असलेल्या लढाईला ताकद देण्यासाठी ही उपस्थिती असणार आहे. या आंदोलनात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर यांनी आधीच भेट देऊन या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा दर्शवला आहे. आता यात सुजात आंबेडकर देखील सहभागी होत आहे. बौद्ध समाजाच्या ऐतिहासिक हक्कासाठी चालू असलेल्या या लढाईला अकोल्यातून पाठिंबा देण्यासाठी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत, अशी माहिती वंचित बहुजन युवा आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.